महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत भाजप प्रणित महायुती विरुद्ध congress प्रणित महाविकास आघाडी यांच्यात थेट लढत होत आहे. या निवडणुकीकडे महाराष्ट्रासह संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिले. महाराष्ट्रातील 288 जागांपैकी काँग्रेसनं 100 जागांवर तर भाजपनं 149 जागांवर आपले उमेदवार उभे केलेत. या निवडणुकीत दोन्ही बाजूंनी विजयाचे दावे केले जात आहेत. यातच गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी देखील महाराष्ट्रात महायुतीचंच सरकार स्थापन होईल असा दावा केला आहे. काय म्हणतायत मुख्यमंत्री डॉक्टर सावंत, चला ऐकूया.
महाराष्ट्र इलेक्शनाच्या प्रचाराच्या निमित्तान पुराय महाराष्ट्रभर भोंवपाची संद म्हाका मेळ्ळी. ग्रावंड रियालिटी, कार्यकर्ते, लोक आनी प्रचार सभा ह्या सगळ्यांत गेल्या उपरांत एक निश्चित सांगपाक शकता, येता तें सरकार महाराष्ट्रात महायुतीचें सरकार आसतलें. कारण लोकांनी डेव्हलपमेंट पळयल्या, लोकांचो विश्वास हो मोदीजीचेर, एनडीएचेर, महायुतीचेर आसा. कारण जे सांगता ते करता आनी फाटल्या 2-2.5 वर्सां आमी म्हणटा तशें जे प्रॉमिसीस केल्ले ते फुलफील केल्ले अशें सरकार आसा. म्हणून कितल्याय पद्दतीन जरी विरोधकांनी वेगवेगळे आव हाडले जाल्यार सुद्दां महायुतीचें सरकार हे 100% येतलें हें हांव 100% सांगपाक शकता.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.